नमस्कार, reenasफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. लास्ट व्हिडिओमध्ये उन्हाळ्यामध्ये हेवी हेअर ऑइलिंग करणे गरजेचं असतं का, त्याचे काय काय फायदे होतात, हेवी हेअर ऑइलिंग करण्याचे किती प्रकार आहेत, या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या होत्या आणि त्यातली एक मेथड देखील त्याच व्हिडिओत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे आणि त्यामधील आणखीन एक जी मेथड आहे ती या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर हा माझा व्हिडिओ प्रथमतःच पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि केसांच्या समस्या असणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील माझा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांची केसांच्या संदर्भातील जी काळजी आहे ती कमी होण्यास मदत होईल. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आज हेवी हेअर ऑइलिंगसाठी इथे मी आमला हेअर ऑइलचा वापर करणार आहे. हेवी हेअर ऑइलिंगच्या या मेथडमध्ये केसांना आपण जेवढं तेल लावतो त्यापेक्षा जास्त तेल हे लावायचं आहे. हे तेल केसांवर रात्रभर राहू द्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी हेअर वॉश हा करायचा आहे. तुम्ही जर रात्री हेवी हेअर ऑइलिंग करणार असाल तर कोकोनट ऑइल, बदाम hair oil, amla hair oil आणि ऑलिव्ह ऑइल या चार तेलांचा वापर हेवी हेअर ऑइलिंगसाठी करू शकता. आता हेवी हेअर ऑइलिंग करण्याचे काही दुष्परिणाम देखील असतात, ज्याच्यामुळं केसांचा हेअरफॉल वाढतो किंवा केसांमध्ये कोंडा होण्याचं प्रमाण देखील वाढतं असा समज आहे. परंतु हेअर ऑइलिंगची मेथड जर तुम्ही अशा पद्धतीची ठेवली तर याच्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामांपेक्षा फायदाच तुम्हाला जास्त होणार आहे. आता तुम्ही जर रात्री हेवी हेअर ऑइलिंग करणार असाल तर त्याचे काय काय बेनिफिट्स आपल्याला मिळणार आहेत ते थोडक्यात पाहूयात. केसांना रात्रभर तेल लावल्यामुळे केसांचे डीप मॉइश्चरायझेशन होते, कंडिशनिंग होते, रक्ताभिसरण सुधारते, टाळूचं आरोग्य, केसांचा पोत सुधारण्याबरोबरच तणाव कमी होतो आणि झोप देखील शांत लागण्यास मदत होते. या ठिकाणी हेवी हेअर ऑइलिंग करण्यासाठी मी कमीत कमी 5 ते 6 टेबलस्पून हेअर ऑइल केसांना लावलेलं आहे. आता केसांवर रात्रभर तेल आपण जर ठेवत असेल तर तेल शोषून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती रात्रभर चालते. त्यामुळे तेलातील जे काही पोषक घटक आहेत, जीवनसत्वे आहेत, फॅटी ॲसिड्स आहेत, ते केसांच्या टाळूमध्ये खोलवर मुरण्यास देखील मदत होते आणि रात्रभर तेल केसांवर ठेवल्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते आणि आपलं आरोग्य निरोगी राहण्यास देखील मदत होते. तर अशा पद्धतीने हेवी हेअर ऑइलिंग करण्यासाठी आपण कोणतं तेल वापरणार आहोत, ते कशा पद्धतीने लावायचं आहे, हेड मसाज कसा द्यायचा आहे आणि आफ्टर हेअर वॉश माझ्या केसांचा जो काही रिझल्ट आहे या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमार्फत मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. त्याचबरोबर हेवी हेअर ऑइलिंग करणं केसांसाठी किती गरजेचं असतं ते देखील माहिती तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.